संजय शुक्ला मुंबईच्या कांदिवली भागातील एक रिक्षा चालक आपल्या मुलासोबत टीव्ही बघत बसले होते आणि तेव्हा दारावर आलेल्या व्यक्तीने आपला परिचय दिला. सर, मी विशाल भंडारी हंसा टीव्ही रिसर्च ग्रुपकडनं आलो आहे. तुम्ही आपल्या घरात टीव्ही मीटर लावू दिल्यास मी तुम्हाला आमच्या कंपनीतर्फे 400 रुपये देऊ शकतो. आणि अजून एक चित्तवेधक प्रस्ताव मांडला. जर तुम्ही 2 तासांसाठी बॉक्स सिनेमा चॅनल बघितले तर मी दर महिन्याला 200 अजून देऊ शकतो. टीव्ही नाही बघितला तरी चालेल, फक्त सेट टॉप बॉक्स सुरू ठेवा. अशाच प्रकारे भंडारीने अनेक घरांमध्ये अशी सेटिंग केली. काही मोजके चॅनल बघा आणि पैसे कमवा. पण काही महिन्यानंतर भंडारीचे बॉस नितीन देवकर यांना काहीतरी गडबड वाटली. तपास केल्यावर लक्षात आले,
भंडारी आम्हाला दर महिन्याला काही चॅनल बघण्यासाठी पैसे देत असे.
जेव्हा कंपनीच्या नीतीविरुद्ध भंडारी यांनी आपल्या आईवडिलांच्या घरी देखील एक मीटर लावले आहे जे निदर्शनास आले, तेव्हा 6 ऑक्टोबर 2020 रोजी देवकर यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. आमचे कर्मचारी भंडारी यांच्या विरुद्ध तक्रार नोंदवा. पोलिसांच्या तपासादरम्यान हे स्पष्ट झाले की भंडारी यांनी गुन्हा केला आहे. हो, मी काही घरांमध्ये काही चॅनल बघण्यासाठी पैसे दिले आहेत. भंडारी यांनी स्वतः काही टीव्ही चॅनल्सकडून लाच घेतली होती आणि मुंबईच्या मालाड स्टेशनवर वेगवेगळ्या लोकांकडून त्यांनी दर महिन्याला हजारो रुपये घेतले. राजकारणी आणि व्यावसायिकांचे हजारो कोटींचे घोटाळे सोडून साधारण कुटुंबाला दिलेल्या काही पैशांमागे इतके लोक का आहेत? कारण बार ओ मीटर नावाच्या या लहानशा उपकरणामुळे अनेक हजार कोटींचा जाहिरात महसूल अवलंबून आहे. टीव्हीला हे उपकरण जोडलं की ब्रॉडकास्टर्सच्या ऑडिओमध्ये लपलेल्या वॉटरमार्कच्या माध्यमातून हे माहिती केलं जातं की टीव्हीवर काय आणि किती वेळासाठी बघितलं जात आहे. घरातील प्रत्येक सदस्याला एक वेगळा ID आणि पासवर्ड दिला जातो. त्यांना प्रशिक्षित केले जाते की कोणताही कार्यक्रम बघण्याआधी त्यांना ते कसे लॉग इन करायचे आहे. दर आठवड्याला व्यक्तिगतरित्या ही माहिती गोळा केली जाते आणि नंतर BARC म्हणजेच ब्रॉडकास्ट ऑडियन्स रिसर्च काउन्सिलद्वारे त्यावर अभ्यास केला जातो. बार्क म्हणजेच BARC एक स्वतंत्र संस्था आहे जी प्रसारक, जाहिरातकर्ते आणि जाहिरात एजन्सी यांच्या हितासाठी बनवली गेली आहे. या डेटाच्या आधारावर ते आपल्या वेबसाईटवर TRP म्हणजेच टेलिव्हिजन रेटिंग पॉइंट अपडेट करतात. ब्रॉडकास्टर्स हे TRPवर विश्वास ठेवतात, जेणेकरून त्यांना हे कळेल की त्यांचे कोणते कार्यक्रम दर्शकांमध्ये लोकप्रिय आहेत.
जाहिरातकर्ते हे TRPवर विश्वास ठेवतात, जेणेकरून त्यांना कोणत्या चॅनलवर जाहिरात द्यावी हे कळेल. सर्वात जास्त बघितलं जाणारं चॅनल हे जाहिरातकर्त्यांना आकर्षित करतात. मागील वर्षी यावर 78,700 कोटी इतका खर्च झाला आहे. हे सर्व ठीक आहे, पण 2 कोटी लोकसंख्या असलेल्या मुंबई शहरामध्ये जवळपास फक्त 2000 बारोमीटर बसवले गेले आणि हा लहानसा संच ठरवतो की पूर्ण मुंबईमध्ये लोक काय बघत आहेत. या 2000मध्ये फक्त 30 ठरवतात की इंग्रजी बातम्या किती लोक बघतात आणि इंग्रजी बातम्या बघणारे लोक हे फक्त 1.5% इतकेच आहेत. सामान्य मनोरंजन चॅनल्स जसे की कलर्स, स्टार किंवा सोनी यांच्या प्रेक्षकांपेक्षा हा आकडा खूपच कमी आहे. त्यामुळे इंग्रजी बातम्यांच्या दर्शकांची संख्या ठरवण्यासाठी 30 घरांपैकी जर फक्त 4 ते 5 घरात देखील फेरबदल केले तरी डेटामध्ये मोठे बदल होतील.
त्यामुळे संबंधित चॅनल्सकडे
जाहिरातींचा पूर येईल. जर इतक्या कमी मेहनतीनंतर इतका मोठा फायदा होत असेल तर मग त्या घरांना 50 इंची प्लाझ्मा TV, विदेशी दौरे किंवा रोख रक्कम का दिली जाणार नाही? बार्कतर्फे जिथे हे बारोमीटर लावले जातात तेथील डेटा गुप्त ठेवला जातो. पण सर्व साखळ्यांची मजबूती ही त्याच्या सर्वात कमकुवत कडेवर अवलंबून असते. या साखळीतील ती कडा म्हणजे ती व्यक्ती जी बारोमीटर लावते. चॅनल्सकडून ते लाच घेतात, जसे भंडारी यांनी केले. 25,000 रुपये घेऊन त्यांनी 10 ते 15 घरांमध्ये सेटिंग केली. मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी गरजेपेक्षा आधी प्रेस कॉन्फरन्स बोलवली, जी सध्याच्या काळात त्यांची नवीन सवय देखील म्हटली जाऊ शकते. आम्ही TRP घोटाळ्यात 3 चॅनल्सला पकडले आहे. रिपब्लिक TV, 2 Marathi channel, box cinema आणि फक्त मराठी. एक अशी प्रेस कॉन्फरन्स ज्याची मुंबई उच्च न्यायालयाने कठोर निंदा केली. पोलिसांनी अशा प्रकरणात कोणतीच माहिती बाहेर येऊ द्यायला नको. या घोषणेनंतर बार्कने तिन्ही चॅनल्सच्या रेटिंग्सवर अनेक आठवड्यांसाठी स्थगिती आणली. 2017मध्ये ट्रायने रिपब्लिक टीव्हीवर आरोप लावला की त्यांचे चॅनल TV गाईडच्या अनेक वेगवेगळ्या सेक्शनमध्ये दिसते, जेणेकरून त्यांचे चॅनल अधिक दर्शकांनी बघावे. आरोप हे पण आहेत की अनेक केबल नेटवर्क्सनी रिपब्लिक टीव्हीला आपले लँडिंग पेज बनवले होते. म्हणजेच जेव्हा तुम्ही सेट टॉप बॉक्स सुरू कराल, सरळ रिपब्लिक TV सुरू होईल. कथितरित्या त्यांनी आपल्या प्रतिस्पर्धी चॅनलच्या ऑडिओसोबत छेडछाड केली आणि अनेक वेळेस केबल ऑपरेटर्सला लाच देऊन चॅनल दाखवणेच बंद केले. रिपब्लिक TV आणि अर्णब गोस्वामी मागील काही दिवसांपासून महाराष्ट्र सरकारच्या निशाण्यावर आहेत. पालघर साधू हत्याकांडापासून सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणापर्यंत.
अर्णब गोस्वामी यांनी अनेक वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यावर टीका केली.
I'm asking you, the nation is asking you, the people of this country want to know.
Has the bit in it, and he says, I.
साक्षीदारांनी India today आणि रिपब्लिक टीव्ही यांच्याकडून पैसे घेतल्याचा आपला दावा मागे घेतला, तरी पण मुंबई पोलिसांनी रिपब्लिक टीव्ही विरुद्ध कारवाई केली आणि सार्वजनिकरित्या गोस्वामी यांना अटक केली. पण सर्वोच्च न्यायालयाने त्यांना जामीन दिला. जर न्यायालयाने आज हस्तक्षेप केला नसता तर आज हे निश्चित झाले असते की व्यक्तिगत स्वतंत्रता विनाशाच्या मार्गावर चालत आहे. रिपब्लिक टीव्हीच्या या अडचणी महाराष्ट्र सरकारमुळे वाढल्यात आणि सोबतच अनेक इतर चॅनल्सला त्याचा फटका बसला. बार्क आधी टॅम मीडिया कंपनी होती, तिच्यावर देखील डेटामध्ये फेरबदल केल्याचे आरोप लावले गेले आणि त्यांचे अधिकार काढून घेण्यात आले. पण ती समस्या आज पण कायमच आहे. 2016 मध्ये TV9 Telugu आणि V6 न्यूजवर बार्क अधिकाऱ्यांना लाच देण्याचेही आरोप लावण्यात आले, तर इंडिया न्यूजवर तेच आरोप 2016 आणि 2018 मध्ये लावण्यात आले. भारतात 130 कोटी लोकसंख्या असून 19.7 कोटी टीव्ही सज्ज आहेत. पण TRPची गणना ही मात्र 44,000 घरांच्या डेटावर आधारित आहे. अमेरिकेसोबत तुलना केल्यास त्यांची लोकसंख्या एकूण 34.7 कोटी असून ते 80,000 घरातून माहिती गोळा करतात. प्रतिव्यक्ती विचार केल्यास भारताच्या तब्बल 8 पट. आपल्या देशाच्या विविध संस्कृती, भाषा आणि आर्थिक विषमता बघितल्यास 44,000 ही संख्या खूपच कमी आहे. यामुळे आता बार्कने या वर्षात घरांची संख्या वाढवून 50,000 इतकी करायची ठरवली आहे. हळूहळू ही संख्या ते 1 लाखापर्यंत नेतील. पण काय फक्त संख्या वाढवल्याने समस्या सुटेल? आजच्या डिजिटल युगात सर्वात कमकुवत भाग म्हणजेच मानवी संपर्क दूर करायला हवा. हा निश्चितच BARCने एखादे चांगले ॲप बनवायला हवे, जिथे सर्व चॅनल्सचे अचूक आणि खरे संपूर्णरित्या डिजिटल विश्लेषण केले जाईल.
धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Crime Stories या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला आमची Story कशी वाटली.